द्या हा म्हणा तुम्ही शेटा.
हा म्हणू का दादा? 41ला मागताय. ते म्हणताय आम्ही घेतला शब्दाच्या, छोटू शेटच्या शब्दाला घेतला.
41ला मागतायत. बरोबर.
हा, मारायची थाप.
मागू द्या, मारून टाका.
41 राहिला.
शब्द काय आहे पण?
मारा हो मारा.
हा हा
पोरग्यानं
मागला तेवढ्या पैशाचा तुम्हाला पोटावर असला तर द्या, नाही तर नको.
थोडा जाऊ द्या का? बरं ठीक आहे, मनापासून धन्यवाद करतो साहेबांचं, काकांचं.
तुम्ही किती म्हणले?
ते 35ला मागताय.
ओ शेठ, तुम्हारी सब जान तो रफा कम कर देतो.
खरंच सांगतो.
किसको
नाही काका, घाबरू नका हो.
घे रे भाऊ, घ्यायचं असलं तर. नका घेऊ.
हा, इथं काय दलाल अमर माणसं नाही सगळे.
37,000ला दोघींना व्यवहार करा, कशाला खेळत बसता?
हा, हे सगळे दलाल अमर माणसं नाहीये इथं, दलाल हमाल कोणीच नाही.
करा व्यवहार. इथं काय कोणाला 10 रुपये द्यायचे का?
हे फक्त हा
मग
आम्ही मार्केट वाले.
तुमची आपली वय माझ्यापेक्षा कमी आहे, पण तुम्ही 36 मध्ये हाव बोलले होते, आता तुम्ही लगेच पलटी मारून दिली.
हो. कुठे 36 मध्ये बोललो? कधीच होणार नाही असं. शब्दाला किंमत आहे.
मग आम्ही
36 मध्ये नाही म्हणणार. मला घ्यायचंय म्हणून तुम्हाला हे मनापासून तुम्हाला 41 ला.
चला द्या आता, मारा ताप.
हा हा, तर ते नाही बरं का काका, 2 मिनिटं 37चा आकडा नका लावू.
37,000ला मारा ताप, मारा मारा ताप.
हे फक्त 41 मी बोललेलो आहे. हा बस.
नाही मग कमी करतील मग ते आता 37ला दोघींना व्यवहार करा फक्त, बाकीचं
बर, हे तात्या आलेले कधी आपल्या दावणीवर येत नाही ना.
बरोबर. येत नाही पण.
मार्केटची पावती करा बरं पण.
हा, हे मार्केटवाले साहेब आहे, इथं आलेले, आपल्या दावणीवर आलेले ते ते कधी यारामध्ये बोलत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो हो.
तर आपल्याला मनापासून 37 मान शब्दाला, हो शब्दाला मान आहे म्हणून, नाही तर वासरामध्ये आज आपल्याला 2000 तोटा आलेला आहे.
त्यांचा मान ठेवायला पाहिजे सेटूनी, 100% मान ठेवायला पाहिजे. बरोबर.
ते जाऊ द्या, लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे, येऊ द्या.
हो हो. खरं.
तेही मला तिथं भेटले, ते म्हणे शेठ तुमचं एक वासरू मला घ्यायचं आहे. खरंच सांगतो प्रांजल मताने जसं ते म्हण, परंतु जाऊ द्या, परमेश्वर कुठेतरी आपल्याला देणार.
बरोबर. देऊन देतो.
दादा मान्य आहे तुम्हाला?
सेठ.
चला, मारा सेट, मारा, चला.
मान्य आहे? मान्य आहे?
मारता
मारा मारा.
बरं ठीक आहे, दिला दिला दिला.
घाटा तर घाटा. दे आवाज 55 का आधी.
41,000 फक्त 37 100ला दिलेला आहे.
37 100ला.
41,000ची थाप आहे.
बरोबर.
हा, नाव सांगा काका, उभं राहा, सांगा.
37 100ला दिले. नाव सांग आपलं.
छगन रामचंद्र लोहार.
छगन रामचंद्र लोहार फक्त 37,100ला दिलेला आहे.
बरोबर.
जे खरं ते सांगायचं. थाप मारायची 50ची आणि सांगायचं 55 दिलेला आहे. ते खोटं काम नाही.
नाही करत आपण.
हे मनापासून आपण ज्यांचे काही उपकार आहेत, काही विषय असतात, ते माझ्याकडं 2 वर्ष थांबले होते पैसे.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
हा 45चा गोरा हा फक्त 37,100ला दिलेला आहे.
हो, दिलेलं आहे आपण.
हे फक्त जुनी ओळख आहे आणि म्हणून त्यांना मनापासून दिलेलं आहे.
बरोबर आहे.
तेही माझ्याकडे थांबले. त्यांच्या बैलांमध्ये आपल्याला दादाच सांगतो, आपल्याला त्यावेळेस 5-10 हजार रुपये भेटले होते.
बरोबर. हो,
वर्ष 2 वर्ष थांबले होते आपल्याकडे पैसे. हे वासरू दिलेलं आहे मनापासून.
देऊन टाकलेलं आहे. बरोबर.
जा दिना घरी सुखी राहा.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
नमस्कार, बोला दादा. कोणते नाव सांग बेटा. अंतापूर ताराबादून आलेले. काय नाव बेटा तुझं?
बरोबर ना.
यश विजय भामरे. हे अंतापूर ताराबाद, दावल मालिक बाबा, आणि दावल मालिकची साथ आपल्याला आहे.
बरोबर. हो हो हो. बरोबर आहे.
हा, धन्यवाद करतो आपण या मुलाचं.
बरोबर.
एकदा अजून काय नाव, आडनाव सांग बेटा. भामरे साहेबांचा आपण मनापासून धन्यवाद करतो आमच्या मार्केट कमिटीला भेट दिल्याबद्दल.
बरोबर.
धन्यवाद दादा तुम्हाला.
या बरं थोडं जवळ. दादा 43,000 केलेले, मला वाटतं ते घेणारे 100%.
मागू द्या, मागू द्या. 100%.
आपण 80 सांगितलेले.
बरोबर.
बरं 75. बरं कितीला घेता?
फायनलची अपेक्षा 45 म्हणजे त्यांनी पहिला गट पास केला आणि सेमीला एक पहिली गाडी खेळली.
45,000 रुपये. बरोबर. बरोबर.
आता फायनलला पाहू. फायनलला
बरोबर.
जवळ आहे फायनल.
फायनल एकदम जवळ आलेली आहे. गट पास झालेला आहे. गट
पास झालेला आहे.
पास झालेला आहे.
सेमीला गाडी उभी आहे.
बरोबर.
उभी आहे.
आता पाहू, गाडी नंबराला लागलेली आहे.
बरोबर.
कोण पुढे येतो? टिंगल केल्याशिवाय शिंगल
भेटत नाही.
मिळत नाही.
मिळत नाही. थोडंफार बोललंच पाहिजे.
100%.
बोलल्याने व्यवहार आहे.
बरोबर.
नांदगाव वानगाव आलेले कवडे.
बोलल्याशिवाय व्यवहार.
आता पाहू त्यांचं म्हणणं काय दादा. फायनलचं 45,000 केलेले आणि आपण त्यांना फायनल सांगितलेले.
45.
त्यांनी त्यांची अपेक्षा 50ची आहे, 50 केलेले.
50ची.
हो.
बरोबर.
दादा अभिनंदन, काही हरकत नाही. व्यवहाराला इथं ब्रेक. मागितल्याबद्दल अभिनंदन. 50-51 हजारला मागितले, 65,000 सांगितले फायनल.
बरोबर.
या जोडीची किंमत फक्त फायनल 65,000.
65.
किती?
65.
65,000. 65,000. लई मंदीचा आहे, मंदीचा बाजार आहे.
लय मंदीचा आहे आजचा बाजार.
55,000 केले एका जणाने फोन पे ला, फोनवर.
पडलं देतील आपल्या पडलं हे 53 गोड सोडतात.
55
नाही, 53 आहे गोड म्हणजे 53.
61,000. 61,000. दादा पैसे लई कमवतो माणूस. फक्त 53,000 ला दिलेले. दादा नाव सांगा तुमचं.
बोला, नाव सांगा या.
या इथं या, इथे इथं या, इथं या.
इथं या.
बघा रामश्याम, सांगा नाव.
सांगा नाव. चेतन. चेतन पाटील दारगाव पारोड.
चेतन पाटील, जारगाव चौफुली. चेतन पाटीलला आपल्या नावावर आले, वापस नाही.
नाही हजार.
हा दादा, 60-61ची थाप आहे.
फक्त 53,000ला.
बरोबर.
चार चार दात वासरे, फक्त 53,000 ला दिले.
53,000.
दादा मान्य आहे का? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
जिओ हर जिने दो,
दिने दो.
बरोबर.
वापस नाही.
नाही,
अजिबात नाही.
गिरेक नावावर आल्यावर
वापस नाही.
परत नाही.
वापस पाठवणारच नाही. फक्त ठेप्यावर बोला. हे 55 यावर झाला असता, पण 2,000 साठी यावर मोडणार होता.
बरोबर.
आपण मोडला नाही,
नाही.
नाही.
आपण जोडून टाकला.
बरोबर.
काका मान्य आहे ना? बंटी दादा का लगात? हो दादा.
चला या.
शेवाळे, अरे पुढे उभा राहा ना. सांगा नाव सांगा.
शेवाडे.
गोविंद का?
प्रवीण. प्रवीण.
प्रवीण रमेश शेवाळे.
हो.
त्यांचे बैल घेऊन फक्त आपण 20 नाही 18 घेतलेले.
बरोबर.
दादा मान्य आहे ना? काका मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
जिओ हर जिने दो. द्या दादा.
आता नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
करमडू.
करमुडचे आहेत आपण. किती घेतला हा कोरा?
25,000.
25,000ला घेतला. कोणाकडून घेतलेला आहे हा?
अनवर शेटकडून.
अनवर शेठकडून घेतलेला आहे मित्रांनो. 25,000चा घेतलेला आहे. किती महिन्याचा आहे हा?
एक वर्षाचा.
एक वर्षाचा म्हणजे 12 महिन्याचा आहे. करमुडीचे मित्रांनो ते घेतलेला आहे. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. खूप वासरू आहे एकदम. अनवर शेठ यांच्याकडून घेतलेला आहे. क्वालिटी एक नंबर आहे वासराची.
फक्त दोघांनी शब्दाला मान द्यायला पाहिजे.
त्याला
अपमान व्हायला.
70च येत.
रोखचोक पैसा ते पहिला उधार नाही.
70 रोख चोख पैसा फक्त वक्करले जुपी द्यावा ना.
अहो दादा वाटत नाही, 2 मिनिटं ऐकिल्या.
वक्करने भाषा करले त्या भाऊले. आमले आम्ही शेतकरी आहेत, आमल्या काही शामी कोंडाला पहिले ऐकला नाहीत.
हा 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 बरोबर आहे.
आमल्या घरचं तर वक्कर वगायला पाहिजे.
त्या चालना चालना जमाना माहिती त्या त्या चालतील.
नाही मग वक्कर
2 दिवस थोडस राहील, 400
हा
नाही मी काय
गोरा आहे.
चार चार दात गोर आहेत.
सर वक्करले चालतच म्हणायचं ना, आम्ही हिंमत करेल शे.
आम्ही 2 मिनिटं ऐकिल्या ऐकिल्या. आदिवासी व्यवहार करा.
वक्करले चालायला पाहिजे दादा. आमले शामी कोणाला काही ऐकला नाही.
वक्कर रे का
आम्ही शेतकरी माणसे शेत विषय अवश्य.
2 मिनिटं ऐकिल्या. समधी बोली शे, तो काही विषय नाही शे, पण चार चार दात दांड्या आहेत.
हा,
थोडस वागीसन झुपीसन करल्या ना.
मग आम्ही बी काहीतरी जाता सुद्धा उभा राहतो, पण वक्कर वगायला पाहिजे तेच नाही.
हा बर, मग तेच म्हणरानो. बर दादा, त्यांचेही 70 खोटे, तुमचे बी 90 खोटे. ते 81,000 रुपयाला व्यवहार करायचा, काही बोलायचं काही नाही.
नाही हो, नाही हो, नाही
2 मिनिटं नोट लिहू नका परत.
नाही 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 नाही.
नोट मोठा भाऊ, नोट लिहू नका, नोट ठेवा फक्त.
70 मग होई रोखचोक पैसा 70 मग होई.
अरे राहू द्या ना, ते म्हणताय 70,000 रोखचोक द्या, आपल्याला परवडत नाही, त्याच्यामुळे आपण दिलेलं नाहीये.
हा हा, नाही
बरं, तुमचा शब्द असेल तिथपर्यंत मागून घ्या.
बस आपले
बरं का, भूक कोणीच पुरी जाईने.
नाही.
नाही ना, असं
उपाशी भूक जर राहिली, भूक जर नाही राहिली तर माणूस 2 घास तरी खास.
हा,
नाही हो का बरं काही जेवण जर होई तर जेवणवर खासच नाही माणूस.
हा असं पाहू ना. अरे बिलकुल,
जेवण होई म्हणजे परत जेवच नाही माणूस. काय बंद आहे माका ते नाही का?
अरे आता बरोबर बोललात ना, बरोबर बोललात.
अहो एकदा ना जेवण जर होई तर डबल जेवतच नाही माणूस.
बरं दादा, इथं बी विनोद दादा, विनोदबाजी कमी झाली, काही विषय नाही, विनोदबाजी झालेली आहे.
जाऊ द्या, थोडे
बोला तुम्ही एक शब्द बोला, मग मी सांगा.
मी काहीच बोलत नाही, मी काहीच बोलत नाही.
हा आबा पुढे या, आबा आबा कोण?
सारखा टेलच नाही आपलं
बापरे, तुम्ही आबा, तुम्ही कुठे लांब उभा होतात का?
बर का, बर का, बोला सारखा टेलच नाही आपलं.
बापरे, हे तर आपले जुने माणसं आहे हो. यांनी 70 केले, मुलांनी 85 सांगितले, मी 81 बोललो होतो.
तुम्ही कितला बी सांगशात तुम्हाला माले ना सांगा ना काय शेत ते. तुम्ही 2 लाख बी सांगशात त्यांना काय शे माले.
बरं तुम्ही बोला.
हा मन मग काय पण का तुमले बी देणं येतं द्या.
बर, मनापासून 2 मिनिटं, 2 मिनिटं.
या तुम्ही फिर या.
नाही किराणा काय नाही हो.
ए बेटा 2 मिनिटं थांब थांब, जाऊ नको देऊ. आबा आलेले हे द्यायचे.
नाही.
ठोका ठोका 75,000चे ठोक.
नाही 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 जाऊ द्या त्यांना.
शब्द नका तोडू शेटचा.
तर दोघं बी नाही म्हणताय शब्दाला, तर काय म्हणायचं?
हा, कितीला मागणी झाली?
75ला मागताय.
75ला.
हा एक दोघं बी द्या नोट.
घ्यायचे म्हणजे गोरे घ्यायचे.
वासरे बघा, वासरे बघा, क्वालिटी बघा वासराची, फक्त वासराची क्वालिटी बघा. हा बरं, बोला बरं बरं.
चांगलं झाले ना.
हो नाही देत 76 ला 75ला वासरे देत नाही.
हे फक्त 76,000ला टोका गोरे.
वासराची क्वालिटी आहे. फक्त 81,000 रुपयाला शब्द गेलेला आहे. फक्त फायनल 81 ला वासरे द्यायचे. कोणी काय घेणार? काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
या इकडे राहुल भाऊ, व्हिडिओ मारा.
हा
विक्की भाऊ
हा
उठा उठा, युट्यूब चालू आहे.
बर, युट्यूबचा आहे दादा.
हो,
हे बघा, घेणाऱ्याची इच्छा असते, घेणाऱ्याची इच्छा असते का आम्हाला 75ला
बरोबर.
बरोबर.
पाहिजे, आणि देणाऱ्याचंही असतं का आम्हाला 85 यायला पाहिजे.
आपण 85,000 सांगितले, 85 82,000 रुपये सांगून दे.
बर, म्हणून हा व्यवहार थोडा थांबलेला होता. आता परत हा व्यवहार सुरुवात झालेली आहे व्यवहाराला, आणि त्यांनाही मनापासून घ्यायचंय.
आपल्याला बी मनापासून द्यायचे म्हणून. आणि शिजाडाल कोण आणि खाऊन जाईल कोण?
पण घेणारा काय म्हणतो, प्रत्येकाला आशा असते. ती नाही, ती नका देऊ आता. तुम्हीच बोलले बंधू, नोट दुसरी घ्या, तरच व्यवहार होणार. असा व्यवहार होणार.
नाही.
या इकडे सरका, इकडे सरका. परत एकदा नाव सांगा, घेणाऱ्याचं नाव सांगा.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
नाव सांगा ना.
नवनाथ पुंजाराम बिडगर, कानडगाव, तालुका मालेगाव, तालुका चांदवड येतं, सॉरी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक आलेले. हा व्यवहार होणार आहे.
बरोबर, 100%.
75 ला मागणी झालेली आहे. मुलाचं म्हणणं 85 आहे. नोट द्या बरं, नोट द्या दादा.
नोट द्या, नोट द्या. 84 बोललो.
आहे.
बर,
काका पुढे या.
ते नाही म्हणून राहिले.
अहो तुम्ही पुढे तर या, तुम्ही घाबरू नका ना.
75चे वर नाही म्हणते ते. काही अडचण नाही, काही अडचण.
घेऊ नको ना.
कानडगाव बाबा नाही म्हणताय.
बरोबर.
आणि बाबा तुम्हाला मनापासून इच्छा आहे का घ्यायची?
पण मग ते लयच वर असत आम्हाला नाही घ्यायचं.
तसे
वर म्हणजे 1 लाखापर्यंत नाही घेते आपण.
तुझा शब्द दिला तसे.
माझा शब्द गेला आहे.
बर, बोला
हा बस
त्यांचं म्हणणं आहे 75,000 रुपये.
बरं. हा,
तर
बस, याच्यावर रुपये नाही, रुपये
नाही
काका 2 मिनिटं, 2 मिनिटं.
नाही. नाही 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 नाही, बराबर आहे.
असते मग. हे फक्त कसं आहे, तुम्हाला ढेप आहे.
हे तुझ्या करता बोललो आम्ही.
शिजाडाल कोण आणि खाऊन जाईल कोण?
हा बरोबर आहे, तुमचंही म्हणणं
हा,
बर, बोला बरं.
बरोबर आहे. दुसऱ्याला खाऊ घालण्यापेक्षा काय कुकरच्या तर सहावी शिट्टी पण यांनाच द्या. दुसऱ्यांना शिजवलं यांनी खाल्लं म्हणून असं बोलू नका.
असं आहे का? बर, बोला बरं बाबा.
हा, हे फक्त माझ्या शब्दाला अपमान करू नका, तेही शब्दाला अपमान करणार नाही. हे फक्त अजून तुम्हाला 1000 रुपये वर देतो. 76,000 रुपयाला मनापासून काकांना वासर देऊन टाकायचे.
नाही ना, नाही. 76ला आणि 77ला नाही यायचे.
फक्त हो म्हणा, हो म्हणा शेठ. फक्त शब्दाला शब्द नाही, ते नाही म्हणले का फक्त
बरं, 81 हजारला वासरं ठेवायचे का? नाही होत मग, नाही होत.
75ला नाही म्हणले
हो, मागा काही राग नाही, काही राग नाही.
75ला नाही म्हणू ते माझ्या शब्दाला मान दिला भाऊ माझा आहे का?
नाही, 76ला आणि 77ला नाही, 76ला आणि 77ला नाही.
बरं ठोका. हे 76,000 रुपयाचा शब्द गेलेला आहे.
नाही ना, नाही ना, नाही ना.
ठोका वासर, ठोका मनापासून, ठोका ठोका.
76, 76.